सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यातील सारुळ शिवारामध्ये पोलिसांनी मोठी कारवाई करत अवैध स्फोटक साठा उघडकीस आणलाय. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकला आणि हजारोंच्या संख्येनं जिलेटिन कांड्या, डेटोनेटर आणि वायर जप्त करण्यात आल्या. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या माहितीच्या आधारे वाडीवरे पोलिसांनी सारुळ शिवारामध्ये छापा टाकला. या कारवाईमध्ये घर आणि पत्र्याच्या शेडमधून सहा हजार एकशे पंचवीस जिलेटिन कांड्या, दोन हजार दोनशे इलेक्ट्रिक डेटोनेटर आणि एकशे पन्नास मीटर डी एफ वायर जप्त करण्यात आली आहे. या अवैध साठ्याची किंमत तब्बल पंच्याण्णव हजार रुपयांपेक्षा जास्त आहे. स्फोटक परवाना नसताना साठवणूक केल्याप्रकरणी गोरख ढगे, विकास नवले, ओंकार नवले, दीपक क्षीरसागर, गौरव नवले, अमित अजमेरा आणि कोठावदेतील एका संशयितासह एकूण सात आरोपींना अटक करण्यात आली आहे. कारवाईमध्ये वाडीवरे पोलीस ठाण्याचे P I Bhagwan Mathure, A P I Dinkar Munde, श्वान पथक तसेच बॉम्ब शोधक आणि नाशक पथक सहभागी झाले होते. या प्रकरणाचा पुढील तपास वाडीवरे पोलिसांकडून सुरू आहे. इगतपुरीतील या कारवाईनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईमुळे मोठा अपघात टळल्याचं मानलं जात आहे. अश्विनी पुरी, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.